shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आषाढी एकादशीचे औचित्य साधून अनाहत एक कलासृष्टी अहिल्यानगर यांच्या वतीने आयोजित अभंगवारी हा कार्यक्रम दिनांक सात जुलै रोजी सावेडी येथील माऊली सभागृहात पार पडला. या कार्यक्रमास नगरकर रसिकांचा भर पावसातही हाऊसफुल प्रतिसाद मिळाला. ज्ञानोबा, तुकोबा, नामदेव, मुक्ताबाई, कान्होपात्रा यांसह अन्य काही संतांच्या अभंग रचना या कार्यक्रमात सादर झाल्या. तसेच दिंडी, रिंगण, धावा यांसारखे वारीत होणारे कार्यक्रम सुद्धा अनाहतच्या छोट्या सदस्यांनी सभागृहात सादर केले. त्याला देखील रसिकांनी उत्स्फूर्तपणे दाद दिली आहे. नगर केंद्र सरकारच्या खासगीकरणाच्या आणि कामगार कायद्यांच्या विरोधात देशातील कामगार संघटनांनी बुधवारी दिनांक नऊ जुलै रोजी भारत बंद पाळला. यामध्ये बीएसएनएल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बीएसएनएल एम्प्लॉईज युनियन व एन एफ टी ई एकत्रपणे या संपात सहभागी झाले होते. अहिल्यानगर शहरातील बीएसएनएलच्या कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करून बीएसएनएल कर्मचाऱ्यांनी केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांचा निषेध नोंदविला. नगर आळेफाटा परिसरातील रस्त्यावर सुमारे तीन वर्षांपूर्वी एक बेघर मानसिकदृष्ट्या अस्वस्थ तरुण एकटाच फिरताना दिसला. कोणतीही ओळख नसलेला, संवादास असमर्थ, हरवलेला आणि अर्धवट स्थितीत असलेला हा तरुण सामाजिक कार्यकर्ते नितीन शेलार यांच्या दृष्टीस पडला. त्यानंतर सुरू झाला एका हरवलेल्या आयुष्याचा नव्याने उभारणीचा प्रवास. शेलार यांनी त्वरित पुढाकार घेत त्याला श्री अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळाच्या मानसेवा प्रकल्पात दाखल केले. तेथे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अनय क्षीरसागर व डॉक्टर सुरेश घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली औषधोपचार, समुपदेशन, प्रेमळ वातावरण व संस्थेतील स्वयंसेवकांच्या सहकार्यामुळे हा तरुण हळूहळू सावरू लागला. उपचारादरम्यान काही महिन्यानंतर त्याने स्वतःचे नाव राजकुमार असल्याचे सांगितले. सातत्याने समुपदेशन घेत असताना तो हळूहळू संवाद करू लागला आणि ही माहिती मिळाली की तू मूळचा नेपाळचा आहे. या धाग्याला धरून ही अमृतवाहिनी संस्थेचे कार्यकर्ते अंबादास गुंजाळ व मंगेश थोरात यांनी तपास सुरू केला. सततच्या पाठपुराव्याने राजकुमारच्या ओळखीची खात्री करून त्याला अखेर नेपाळमधील मूळ कुटुंबाशी संपर्क करून सुखरूपपणे घरी पाठवण्यात आले. केडगाव येथील एकशे बत्तीस केव्ही महावितरण उपकेंद्रात शासकीय कामकाजादरम्यान अतिरिक्त कार्यकारी अभियंता सुनील रघुनाथ राहिंज व सहकारी राहुल सीताराम शितावत यांच्यावर हल्ला झाल्याप्रकरणी नगरसेवक अमोल येवले आणि बारा ते पंधरा अनोळखी व्यक्तींविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता भूषणनगर, शाहूनगर, महाटे मार्केट आदी भागात वीज पुरवठा खंडित झाल्याने दुरुस्तीचे काम सुरू होते. रात्री सव्वा नऊ वाजता वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर अमोल येवले आणि त्यांच्यासोबत बारा पंधरा जणांनी कार्यालयात प्रवेश करत राहिंज यांना शिवीगाळ केली आहे. तुम्ही काय काम करता, फक्त मोबाईल खेळता असे म्हणत त्यांनी खुर्च्या, रजिस्टर फेकले.
अहिल्यानगर येथील पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेले पोलीस अंमलदार बेपत्ता झाले आहेत. जयराम बाजीराव काळे असे बेपत्ता झालेल्या अंमलदाराचे नाव आहे. या प्रकरणी त्यांची पत्नी अश्विनी जयराम काळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली आहे. अंमलदार जयराम काळे हे पोलीस मुख्यालयात नेमणुकीला आहेत. ते सोमवारीपासून बेपत्ता झाले आहेत. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला असता ते मिळून आले नाहीत. त्यानंतर त्यांची पत्नी अश्विनी यांनी मंगळवारी सकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.